भीषण अपघात. चाळीसगावजवळ इको आणि आयशरची जोरदार धडक, 8 जण गंभीर जखमी. चाळीसगाव धुळे संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211वर चाळीसगावजवळ वीटभट्टीजवळ झालेल्या भीषण अपघातात इको कार आणि आयशर ट्रकची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात एकूण 8 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी परदेशी हॉस्पिटल चाळीसगाव येथे दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती: सोमवारी 29 सप्टेंबर 2025 रात्री अंदाजे 9.29 वाजताच्या सुमारास हा अपघात घडला. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थान, नानिधाम, चाळीसगाव येथे 24 तास विनामूल्य सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेच्या चालकांना तातडीने घटनास्थळी पाचारण करण्यात आले. अनुप पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार मालेगाव नाकाजवळ वीटभट्टीजवळ हा अपघात झाला होता. प्राप्त माहितीनुसार इको कार MH 41 BE 7340 ही गाडी भाविकांना घेऊन गडावरून दर्शन करून घरी परतत असतानाच समोरून येणाऱ्या आयशर ट्रकशी MH 04 EY 3206 तिची जोरदार धडक झाली. जखमींची नावे: अपघातात खालील व्यक्ती जखमी झाल्या आहेत, ज्यांच्यावर परदेशी हॉस्पिटल चाळीसगाव येथे उपचार सुरू आहेत. 1. दगा ज्योतसिंग परदेशी, वय 70, रा. वाडे. 2. दीपक शिवाजी महाजन, वय 42, रा. वाडे. 3. संदीप दगा परदेशी, वय 35, रा. वाडे. 4. झुंबरबाई दगा परदेशी, वय 35, रा. वाडे. 5. सोनाली जगदीश परदेशी, वय 32, रा. वाडे. 6. राजेंद्र बाबूलाल पाटील, वय 56, रा. वाडे. 7. किशोर रूपसिंग परदेशी, वय 44, रा. वाडे. 8. चित्रकिशोर परदेशी, वय 41, रा. वाडे. जखमींना मदतः अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थान, नानिधामच्या 24 तास विनामूल्य रुग्णवाहिका तातडीने खडकी बायपासवरून घटनास्थळी पोहोचल्या. रुग्णवाहिका चालक अनुप राजेंद्र पाटील, नानिजधाम रुग्णवाहिका, पप्पूदादा राजपूत, दक्षता रुग्णवाहिका चाळीसगाव आणि जी जळगाव व सेवा समिती चाळीसगाव यांनी त्वरित जखमींना परदेशी हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यास मोलाची मदत केली. त्यांच्या तत्पर सेवेमुळे जखमींना वेळेवर वैद्यकीय